पहिलं पडळकरांचं वक्तव्य बघा,
तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
माफी मागावी अशी मागणी करायला राष्ट्रवादी Jayant Patil साहेब असं वक्तव्य केल्याबद्दल.
कुणाची कुणाची कशासाठी? मी बोलतो ह्याच्यावर नंतर.
माफी मागावी अशी मागणी करायला राष्ट्रवादी Jayant Patil साहेब असं वक्तव्य केल्याबद्दल.
कुणाची कुणाची कशासाठी? मी बोलतो ह्याच्यावर नंतर.
त्यानंतर जयंत पाटलांची रिॲक्शन बघा.
काहीच बोलणार नाही याच्यावर, काहीच बोलणार नाही याच्यावर.
संयम आणि बोटचेपेपणा याच्यामध्ये थोडासा फरक आहे. पडळकरांनी वडिलांचं नाव घेतल्यानंतरही जयंत पाटलांनी न दिलेलं उत्तर खूप काही सांगणार आहे. त्यामागचं कारण आणि राजकारण आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जयंत पाटला तुझ्यासारखी भिकारी औलाद नाही, तू राजाराम पाटलाने काढलेली औलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे का, असे शब्द वापरून पडळकरांनी राजकीय टीका केली, मात्र ती प्रचंड वैयक्तिक होती. आज सकाळपासून त्यांच्यावरती सगळे राजकीय पक्ष तुटून पडलेत, पण मुळात असं वाटेल ते बोलण्याची त्यांची सवय नवीन नाही. यापूर्वी शरद पवारांवरही त्यांनी अशाच पद्धतीने जीभ चालवली होती. त्यावेळी सुद्धा फडणवीसांनी त्यांना समज दिली होती, पण काही लोक सुधारण्याच्या पलीकडे असतात. इतकं बोलूनही Jayant Patil गप्प का आहेत, ते काहीही बोलत का नाहीयेत, हे समजून घेणं मला जास्त महत्त्वाचं वाटतं. पहिला मुद्दा, तुम्ही लढाई त्याच व्यक्तीबरोबर करता जेव्हा तुम्ही त्याला बरोबरीचं मानता. इथे जयंत पाटलांना पडळकरांना स्वतःच्या पातळीवर आणायचंच नाहीये आणि म्हणूनच ते उत्तर देण्याच्या भानगडीत पडले नाही. अर्थात त्यांची स्टाईल बघितली तर ते पडळकरांना संधी मिळेल तिथे वचपा काढायला सोडणार नाहीत, हे सुद्धा तितकंच खरं आहे. दुसरा मुद्दा, इतकं मोठं कशासाठी करायचं? पडळकर सांगलीत गेले अनेक वर्ष बोलत आहेत. जयंत पाटलांना अरेतुरे करून त्यांचं कधीच झालंय, पण आता पण असं बोलूनच तर त्यांना प्रसिद्धी मिळाली आहे. ज्या वातावरणातून ते येतात त्यांची सुरुवात प्रस्थापितांच्या विरोधात लढूनच करावी लागणार होती आणि तेच ते करत आहेत. पण अशा वेळी त्यांची भाषा मात्र बोचणारी आहे. पण त्यांना जर उत्तर दिलं तर मोठं केल्यासारखं होईल, दखल घेतल्यासारखं होईल आणि तेच Jayant Patil करणार नाहीत. तिसरा मुद्दा, पाहुण्याच्या हातून साप मरतोय तर Jayant Patil स्वतः बोलले तर ही लढाई Jayant Patil विरुद्ध पडळकर इतकीच होईल. पण गप्प बसून त्यांनी भाजपच्याच लोकांना यावरती बोलायला भाग पाडलंय. पवारांनी मुख्यमंत्री फडणवीसांना फोन केला, पडळकरांना फडणवीसांनी दिलेली समज, भाजपच्या सगळ्या प्रवक्त्यांनी मान्य केलेली चूक हे एक प्रकारे जयंत पाटलांच्या पथ्यावरच पडणार आहे. शिवाय राज्यभर त्यांच्या पक्षाचे नेते कार्यकर्तेही बोलत आहेत, म्हणजे त्यांनी साप तर मारलाय पण पाहुण्याच्या काठीने. आता कमी झालेली राजकीय ताकद. राजकारण हा जितका दाखवण्याचा खेळ आहे त्याहून जास्त आकड्यांचा खेळ आहे आणि सध्याच्या घडीला सांगलीवर यापूर्वी एकहाती सत्ता असणारे Jayant Patil आकड्यामध्ये जरासे मागे पडलेत. त्यांच्या चहूबाजूनी भाजपने रान उठवलंय, त्याला अजित पवारांची ताकद मिळाली आहे. अशा वेळी कधी नाही तर जयंत पाटलांचं मताधिक्य लक्षणीय कमी झालंय. त्यांच्या वैयक्तिक संस्था सोडल्या तर बाकी ठिकाणी तितकी ताकद राहिलेली नाही. तरुण पोरं भाजपने ताकद देऊन उभी केली आहेत आणि म्हणूनच पडळकरांना फार अंगावर घेऊन उगीच ताकद वाया घालवण्याच्या फंदात ते पडत नाहीये. अर्थात हे सगळं हातावर हात ठेवून ते बसलेत असंही होत नाही, पण कमी झालेल्या ताकदीचा अंदाज त्यांच्यासारख्या कसलेल्या राजकारण्याला अर्थातच आहे. तर या सगळ्या कारणामुळे Jayant Patil थेट रिॲक्ट झालेले नाही.
फटकन बोलून मोकळं होणारी माणसं आणि विचार करून योग्य वेळी वार करणारी माणसं याच्यामधल्या फरकामध्ये दुसऱ्या प्रकारची माणसं जास्त डेंजरस असतात असं म्हटलं जातं. आता पडळकरांनी बॉम्ब तर फोडलाय, पण त्याच्यावरती Jayant Patil करेक्ट कार्यक्रम कसा करतात हेच बघावं लागेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.